नमस्कार, मी doctor Jayashrishrenikpatil, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. आज नवरात्रीच्या सातव्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची देवी आहे कालयात्री आणि तिचा रंग आहे नारंगी म्हणजेच केशरी. आता हिला कालयात्री का म्हटलं बरं? तर काल म्हणजे समय आणि यात्री म्हणजे रात्र, म्हणजे अंधकार नष्ट करणारी ही, भयमुक्त भक्तांना करणारी ही देवी आहे. असं म्हणतात की पूर्वी शुंभ आणि निशुंभ नावाचे राक्षस होते आणि त्यांना नष्ट करण्यासाठी ह्या देवीनं आपल्या रंगाचा आणि आपल्या रूपाचा त्याग केला आणि काळं रूप धारण केलं, भयावह रूप धारण केलं आणि म्हणून तिला कालयात्री असं म्हटलं जातं. आणि भक्तांच्या आयुष्यामधील जी नकारात्मक आणि दुष्ट अशी जी शक्ती असते ती सगळी ह्या देवीमुळं नष्ट होते. तर ह्या देवीचा रंग आहे तो केशरी रंग आहे. केशरी रंग अतिशय सुंदर असतो, सगळ्यांना आवडतो. मलाही लाल आणि केशरी रंग हे खूप आवडीचे रंग आहेत. तर केशरी रंग हा उबदारपणाचा रंग आहे. हे ज्ञानाचं प्रतीक आहे, सामर्थ्याचं प्रतीक आहे, साहसाचं प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे आणि भक्तीचं प्रतीक आहे. केशरी रंगाची वस्त्र परिधान केल्यानंतर मन कसं उत्साही होतं आणि त्याग आणि समर्पणाचा हा रंग असल्यामुळंच आपल्या राष्ट्रध्वजामध्येही त्याला वरचं मानाचं स्थान आहे. तर अशा ह्या केशरी रंगाच्या उत्साहवर्धक तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.